नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण चौथीची सेतू अभ्यासची पूर्वचाचणी मराठी, इंग्रजी आणि गणित या तिन्ही विषयांच्या चाचणीच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही परीक्षा आपली जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये घेतली जाते. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.
इयत्ता चौथी मराठी सेतू अभ्यास पूर्व चाचणी, गुण 15. प्रश्न पहिला, यमक जुळणारे शब्द लिहायचे आहेत. प्रश्न दुसऱ्यामध्ये आपल्याला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर लिहा. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, या पद्धतीने सॉल्व्ह करायचे. प्रश्न पाचव्यामध्ये रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडायचे. प्रश्न सहाव्यामध्ये आपल्याला विरुद्धार्थी शब्दांचे जोडे लिहायचे आहेत. सातव्या प्रश्नात आपल्याला दिलेल्या दोन वाक्यांचा व्यवस्थित क्रम लावायचा आहे. आठव्या प्रश्नामध्ये योग्य जोडी शोधायची. त्यानंतर विरामचिन्ह घालून वाक्य कंप्लीट करायचं. पुढचा विषय आहे इंग्लिश, 15 मार्कांची चाचणी. प्रत्येक प्रश्नाला एक गुण दिलेला आहे. बघा ते सर्व प्रश्न काळजीपूर्वक. त्यानंतर पुढचे प्रश्न रॅमिंग वर्ड लिहायचे, करेक्ट ॲक्शन वर्ड.
या पद्धतीने आपण इंग्लिशचे क्वेश्चन पेपर सॉल्व करायचे. तर पुढचा विषय आहे गणित, इयत्ता चौथी सेतू अभ्यास पूर्व चाचणी. प्रश्न पहिला, चौकटीत योग्य चिन्ह काढायचे. प्रश्न दुसऱ्यामध्ये आपल्याला दशक एककचे उदाहरणं सॉल्व करायचे. त्यानंतर लेखी गणित दिलेले आहेत, ते या पद्धतीने सोडवा. त्यानंतर पुढचा प्रश्न, भागाकार करा, आकृतीबंध पूर्ण करा. प्रश्न नवव्यामध्ये लेखी उदाहरण दिलेले आहे गुणाकाराचं, ते या पद्धतीने सोडवायचे. त्यानंतर आकृत्यांचं सममित आहेत की नाही ते ठरवायचे आणि योग्य चिन्ह काढायचे. त्यानंतर शेवटचं उदाहरण 13वं, काही माहिती दिलेली आहे, चित्र दिलेलं आहे, त्या माहितीचा अभ्यास करायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा लिहायची. क्रिकेट, व्हॉलीबॉल, हॉकी, बॅडमिंटन खेळणारी जी काही मुलं आहेत ती किती आहेत ते आधी लिहा आणि त्यानंतर त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपण या पद्धतीने सोडवायची आहेत. सर्वाधिक आवडीचा खेळ कोणता आहे तर तो बॅडमिंटन आणि हॉकी, कारण की त्या खेळासाठी 7-7 विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. त्यानंतर क्रिकेट आवडणारे विद्यार्थी, बॅडमिंटन आणि क्रिकेट आवडणारे विद्यार्थी आहेत 3, दोघांचा फरक विचारला आहे तो आपण 7 वजा 4 काढलं की तो फरक येतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी मराठीची सेतू अभ्यासचे मराठी, इंग्रजी आणि गणित या तिन्ही विषयांच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. Thank you.